राज्यात नगरपंचायती, नगरपरिषदा निवडणुकींचा रणसंग्राम सुरू आहे. त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची अचानक भेट घेतली आहे. राजकीय तर्कवितर्कांना ऊत आलाय. एकनाथ शिंदे यांनी शहांची नेमकी का भेट घेतली, काय आहेत त्याची कारणं, पाहुयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर दुसरीकडे पक्षप्रवेश. महायुतीतही असेच पक्षप्रवेश सुरू आहेत. याचा कुठेतरी सर्वच पक्षांना फटका बसतोय. महायुतीला याचा मोठा फटका बसू नये यासाठी शिंदे यांनी शहांची भेट घेतली आहे. शिंदे यांनी दिल्ली दौऱ्यात अमित शाह यांच्यासोबत पंचेचाळीस मिनिटं चर्चा केली. स्थानिक पातळीवरील निवडणुकीत महायुतीत एकजुटी असणं महत्वाचं आहे आणि या एकजुटीवर भर देण्यासाठी ही भेट महत्वाची होती. इतकंच नव्हे तर नाराजीचा विषय नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. स्थानिक पातळीवरचे मुद्दे राष्ट्रीय पातळीवर मांडण्याची गरज नाही असं शिंदे म्हणाले. महायुतीतील एकजुटीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही सकारात्मक चर्चा झाल्याचं शिंदेंनी सांगितलंय. महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही, मतभेद होणार नाही याची काळजी प्रत्येक पक्षानं घेतली पाहिजे अशी भूमिका शिंदे यांनी मांडली आहे. विरोधकांच्या अफवामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ होतोय. महायुतीबाबत वेगळा संदेश जातो हे टाळण्यासाठी संयमाची गरज असल्याचं शिंदेंनी सांगितलंय. बिहारमधील एनडीएच्या विजयाबाबत शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचं कौतुक केलंय. पाच पक्ष एकत्र आले, मोदींच्या नेतृत्वात आम्ही लढतो आणि जिंकतो, महाराष्ट्रातही ही एकजूट कायम राहील असंही शिंदे यांनी म्हटलंय. अमित शाह यांनी महायुतीच्या एकत्रित प्रयत्नांचं कौतुक केलंय. शिंदे यांनी ही तक्रारीचा पाढा वाचला नाही, उलट युतीसाठी सकारात्मक उपाय सुचवले. ही भेट महायुतीला नवं बळ देणारी आहे, ज्यामुळे स्थानिक निवडणुकात युतीचा विजय निश्चित होईल. या भेटीनंतर मी तक्रारींसाठी रडणारा नाही तर लढणारा एकनाथ शिंदे आहे असं त्यांनी म्हटलंय. शिंदे शाह भेटीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सकारात्मक वळण मिळेल. पुढील दिवसात स्थानिक निवडणुकांसाठी युती मजबूत होईल आणि निवडणुकीत एकजुटीची ताकद दिसेल असा विश्वासही शिंदे यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता शहा शिंदे भेटीमागच्या तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.